रमजान ईदनिमित्त घडले हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन. हिंदू बांधवांकडून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा. संपूर्ण देशभरात मुस्लिम बांधवांनी रमजान ईदचा पवित्र सण अत्यंत उत्साही वातावरणात साजरा केला. रायगड जिल्ह्यातील बेणसे येथील जामा मस्जिदमध्ये सोमवारी सकाळी मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करून ईद सण उत्साहात साजरा केला. यावेळी मुस्लिम बांधवांची नमाज अदा करण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. बेणसेत रमजान ईद निमित्त हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन घडले. येथील मस्जिदमध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध आणि सर्व धर्मीय बांधवांनी एकत्र येत शांततापूर्ण एकोपा जोपासत ईदचा आनंद द्विगुणित केला. यावेळी गळाभेट घेत एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. मुस्लिम बांधवांनी अत्यंत उत्साही वातावरणात ईदचा सण साजरा केला. उपस्थित मान्यवर आणि नागरिकांना मुस्लिम बांधवांनी गुलाबपुष्प तसेच गोड पदार्थ देत रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. येथील सर्वधर्मीय एकोपा आणि सामाजिक सलोखा संपूर्ण जिल्ह्याला आदर्शवत ठरावा असाच आहे. धम्मशील सावंत, Sanwad Marathi Live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.